जळगाव नागपूर गौताळा औट्रम घाट अभयारण्यात चंदन तस्करीचा सुळसुळाट, वन अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप. जळगाव जिल्ह्यामध्ये असलेल्या गौताळा औट्रम घाट अभयारण्य, पाटणादेवी विभाग, ता. चाळीसगाव येथे चंदन तस्करांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. या अभयारण्यातील मौल्यवान चंदनाची बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणात तोड केली जात असून यात स्थानिक वन अधिकारी आणि कर्मचारी यांचा हात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंदन तस्करांची 10 ते 15 जणांची टोळी 3 ते 4 दिवस अभयारण्यात तळ ठोकून असते. ही टोळी अत्याधुनिक कटरचा वापर करून जिवंत चंदन वृक्षांची सर्रास कत्तल करत आहे. लोणजे, सांगवी ते राजदेहरे या पट्ट्यात चंदन वृक्षांची मोठ्या प्रमाणावर नासधूस झाली आहे. यामुळे केवळ नैसर्गिक संपदेचेच नव्हे तर वन्यजीवांचेही मोठे नुकसान होत आहे. चंदन तस्करीचे दुष्परिणाम. वन्यजीव आणि पर्यावरणाचे नुकसान. मौल्यवान चंदन वृक्ष आणि इतर वनस्पती नष्ट होत आहेत, ज्यामुळे परिसंस्थेचे इकोसिस्टम संतुलन बिघडत आहे. मानव वन्यजीव संघर्ष. बिबट्या, वाघ, रानडुक्कर यांसारखे प्राणी जंगल सोडून मानवी वस्तीत शिरत असल्यामुळे संघर्ष वाढला आहे. स्थानिक आदिवासींवर परिणाम. या तस्करांमुळे स्थानिक आदिवासी आणि ग्रामस्थांच्या पारंपरिक हक्कांवर गदा येत आहे. या गंभीर परिस्थितीवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. पाटणादेवी परिसरात इतर विभागातून प्रामाणिक आणि सक्षम अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. तसेच केवळ तस्करांवरच नव्हे तर त्यांना मदत करणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांवरही कठोर कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणात दोषी असलेल्यांवर वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972, भारतीय वन अधिनियम 1927, पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986, महाराष्ट्र वृक्षतोड नियमन अधिनियम 1964 तसेच भारतीय दंड संहितेच्या कलम 379, 120 बी, 409 नुसार गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांचे तातडीने निलंबन करून त्यांच्यावर विभागीय चौकशीची मागणीही करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सेंट्रल एम्पॉवर्ड कमिटी CEC आणि राष्ट्रीय हरित लवाद NGT यांच्या देखरेखीखाली करण्यात यावी, अशी मागणी जोर धरत आहे.